ज्येष्ठ नागरिक दिवसेंदिवस प्रत्येक देशातली आरोग्यव्यवस्था ही तसं पाहिलं तर सुधारत चाललेली गोष्ट आहे आणि याचा दृश्य परिणाम अगदी जगामधली, म्हणजे पूर्वी फक्त चीन आणि जपान हे दोन देश प्रसिद्ध होते की जिथं ज्येष्ठ नागरिकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता त्यासोबत अमेरिकाही आली आहे, इतर देशसुद्धा आलेत. आता ह्या जगाच्या बाबतीतली वाढत गेलेली ज्येष्ठ नागरिकांची संख्या, आता मग काही राष्ट्र या ज्येष्ठांच्या अनुभवाचा, त्यांच्या बुद्धिमत्तेचा योग्य पद्धतीने वापर करून घेताना दिसतात. म्हणजे त्यांची राष्ट्रीय धोरणं ही ज्येष्ठ नागरिकांना विचारात घेऊनच आखलेली दिसतात. आता असा काही परिणाम किंवा असं काही धोरण तुम्हा आम्हाला प्रचंड लोकसंख्या असलेल्या या आपल्या भारतभूमीमध्ये दिसून येत नाही. जरी आरोग्यसेवा 50-60 वर्षापूर्वीचा कालावधी घेतला आणि जर आजच्या कालावधीशी त्याची तुलना केली तर नक्कीच आरोग्यसेवा भारतातली सुद्धा सुधारलेली आहे. म्हणजे पूर्वीचा तुम्ही एक 40-50 वर्षापूर्वीचा 60 ते 65 वयोगटातला एखादा व्यक्ती आठवून पहा आणि आजचा 60 ते 65 वर्षाचा व्यक्ती जो कसा दिसतो, कसा चालतो, बोलतो, वागतो, हे तुम्ही थोडंसं या गोष्टीचा जर तौलनिक अभ्यास करू शकलात तर तुम्हाला जाणवेल की सद्य परिस्थितीमध्ये आयुष्यमान सगळ्यांचं वाढलं आहे, आरोग्यसुविधा अगदी हाकेच्या अंतरावर उपलब्ध आहेत, चांगल्या प्रतीची आरोग्यसेवा ही पूर्वी जे परदेशात गेल्याशिवाय मिळत नव्हती, महागडी वाटायची, अशी सर्व मध्यमवर्गीय तसंच आयुष्मान भारत यासारख्या काही स्कीम्स राबवून तळागाळापर्यंत चांगली आरोग्यसेवा देण्याचा आपल्या भारत देशाने अगदी स्पृहणीय, अगदी त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच, शब्दांच्या पलीकडं अशी काही आरोग्यसेवा अगदी तळागाळापर्यंत त्यांनी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग याचा सगळा परिणाम काय आहे? समाजामध्ये ज्येष्ठांची संख्या वाढताना दिसतीये.
फक्त मग यांचा विचार करून आपण कोणत्या योजना आणू शकतो का, या ठिकाणी आपला भारत देश थोडासा कमी पडतोय. म्हणजे नुकतंच एका मोठ्या शहरामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक संघांच्या भेटीगाठी घेऊन एक असा मोठा अहवाल तयार केला गेला की तुमच्या नक्की अडचणी काय आहेत, मग त्या सामाजिक असू द्या, आर्थिक असू द्या किंवा इतर तुमच्या आरोग्यविषयक काही अजून काही संकल्पना आहेत, तक्रारी आहेत, रस्त्यांच्या बाबतीत तुमच्या काही तक्रारी आहेत का, समाजातलं एकंदरीत वातावरणाबाबत तुम्हाला असं काही भीतीदायक वाटतं का, असे अनेक प्रश्नांचा एक संच करून हजारो ज्येष्ठांना संपर्क करून एक मोठा अहवाल तयार झाला आहे. आता तुम्ही आम्ही बघतो की उत्सवांचं प्रमाण हे पूर्वीपेक्षा आज वाढत गेलेलं आहे. कारण उत्सवामध्ये सामील होणं याची सांगड अगदी काही नाही, तुम्ही कितीही लपवलीत तरीही राजकारणापर्यंत जाऊन पोचते. त्याच्यामुळं 18 पगड धर्म जाती एकत्र नांदणारा असा हा आपला विविधतेने नटलेला भारत देश, मग याच्यामध्ये उत्सवाचं प्रमाण काय कमी होणार आहे, ते वाढतच जाणार. त्याचं स्वरूपसुद्धा बदलत गेलं. व्यापक स्वरूपामध्ये प्रत्येक धर्माचा व्यक्ती, प्रत्येक जातीचा व्यक्ती आपापल्या धर्माजातीप्रमाणे त्यांचे जे काही सोहळे असतात ते तो जोरजोरात साजरे करण्यासाठी उत्सुक असतो. वर्षभरात अशा या उत्सवांची तो वाटच पाहत असतो. मग त्याच्यामध्ये काही जयंतीचे, काही लोकांच्या जन्माच्या वेळेस एकत्रित येणं, डीजे लावणं, त्याच्यावर थिरकणं, गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत, देवीच्या मिरवणुकीत डीजे लावून थिरकणं, इतर काही धर्मांच्या उत्सवामध्ये सुद्धा असं काही लोकांनी एकत्रात येऊन मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करणं, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि त्या व्यापक स्वरूपात चालू आहेत. त्या प्रश्नावलीमध्ये हा पण एक प्रश्न होता की ज्येष्ठांना या उत्सवांचा काही त्यांच्या आरोग्यावर, मानसिक आरोग्यावर परिणाम होतो का, याचं 85% ज्येष्ठांनी उत्तर हो म्हणून दिलंय. म्हणजे अक्षरशः उत्सवाच्या पूर्वी प्रॅक्टिससाठी काही स्थळं निवडलेली असतात. म्हणजे समजा ढोल ताशाचा एक वाद्यवृंद आहे, ज्यांना गणपतीच्या देवीच्या मिरवणुकांसाठी आमंत्रित करत असतात मंडळं. आता त्यांना वर्षातून एकदा येणारा उत्सव, आपल्याकडची घटनेने दिलेली अनुमती, या सगळ्या गोष्टींनी परवानगी तर द्यावीच लागते. मग सरावासाठी त्यांना सणाच्या आधी 15-20 दिवस सरावाची परवानगी दिली जाते. तो एरिया, तो विभाग, तो रेसिडेन्शियल झोन असू शकतो, तिथे रहिवासी राहत असतात, त्याच्यामध्ये मग ज्येष्ठांची संख्या नक्कीच असते. अगदी घरटी एक ज्येष्ठ धरलात तुम्ही तरीही खूप मोठी संख्या तिथं राहत असते. त्यामुळं जास्तीत जास्त 85% ज्येष्ठांनी या उत्सवाच्या पूर्वी सरावासाठी जो काही गोंधळ माजतो, जो काही ध्वनी प्रदूषण होतं, आवाज होतो, त्याच्याने आमच्या झोपा होत नाहीत. परिणामतः ही झोप न झाल्यामुळं आरोग्यावर परिणाम होऊन आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि डेसिबलची जी काही लिमिट तुम्ही घातलेली आहेत ती लिमिट ओलांडून हे ध्वनी प्रदूषण अव्याहतपणे सगळीकडे सुरू आहे. तर या बाबतीत काही ना काही कडक नियमावली बनवण्यात यावी असं अनेक ज्येष्ठांचं मत पडलं. त्यानंतर पर्यावरणाच्या बाबतीत आणि सगळी कामं काही ज्येष्ठांची घरात बसून होत नाहीत. त्यांना कधी बँकांमध्ये जावं लागेल, कधी काही महावितरणची कामं असतील तिथं जावं लागेल, कधी त्यांना महानगरपालिकेत जावं लागेल. प्रत्येकाच्या घरी ही कामं करणारी कोणी माणसं असतीलच असं काही नाही आहे. आज मोठमोठ्या शहरांमधून कित्येकांची मुलं ही परदेशात गेलेली आहेत, कित्येकांची मुलं ही दुसऱ्या गावामध्ये नोकरीला गेलेली आहेत. त्यामुळं घरात फक्त ज्येष्ठ नागरिकच असतात दोघं जणं. त्यातून एखादा जर निवर्तला असेल तर एकटंच राहण्याची पाळी येते. अशा परिस्थितीत आमच्या ज्येष्ठांच्या सुरक्षेसाठी काही नियमावली बनणार आहे का? किंवा आमच्या ज्येष्ठांना कोणत्याही सरकारी कार्यालयात ज्या ज्या सुविधा असतात त्या मिळवून देण्यासाठी सकारात्मक बदल त्या कर्मचाऱ्यांमध्ये होईल का? त्यांना थोडीशी ज्येष्ठ म्हणून काही किंमत देण्याचं त्यांना काही ट्रेनिंग देता येईल का? अशीही काही ज्येष्ठांनी उत्तरं दिली, कारण ते अनुभवातनं गेलेले आहेत. रस्त्यावरती तुम्ही आता पाहताय रहदारी खूप वाढली आहे. प्रत्येक शहराकडे येणारे लोंढे वाढत चाललेले आहेत आणि त्या प्रमाणात तिथे उपलब्ध असलेल्या सगळ्या सोयीसुविधांवरती ताण पडतोय.
फॉर एक्झाम्पल, आपण हिंजेवडीचंच घ्या. पावसाळ्यात हाहाकार माजला आहे तिकडे. ग्रामपंचायत एरिया आहे तो. ग्रामपंचायतीकडे म्हणावा तेवढा पैसा नसतो, म्हणावी तेवढी ताकद नसते, म्हणाव्या तेवढ्या परवानग्या मिळत नाहीत, सोयीसुविधा उपलब्ध करता येत नाहीत आणि म्हणूनच कॉर्पोरेशननी आमचं हे गाव घ्यावं असा तिथं आता लोकांचा तगादा सुरू झाला आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पुण्यामध्ये आल्यानंतर IT सेक्टरचा हा हिंजेवडी हा भाग एक सुप्रसिद्ध भाग म्हणून प्रसिद्धीस पावला. अनंत ITच्या कंपन्या तिथे स्थापित झाल्या. आता काही निघून गेल्या, काही अजून तग धरून आहेत, पण तिथे मोठ्या प्रमाणात लोकवस्ती निर्माण झाली या कंपन्यांमुळं. इतर पण उद्योगधंदे तिथं निर्माण झाले. या सर्व गोष्टींचा ताण त्या गावावरती आला आहे. त्या गावातल्या सुविधा आता पुरत नाही आहेत. याच पद्धतीने शहरातसुद्धा बाहेरगावचे लोंढे वाढल्यामुळं या ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं असं आहे की अहो, रस्ते तुम्ही कितीही वाढवलेत तरी आम्हाला ज्येष्ठांना रस्ता क्रॉस करणं हे अतिशय जिकिरीचं झालं आहे. त्यामुळं रस्ता क्रॉसिंगसाठी वेगवेगळ्या ठिकाणी अशा काही सुविधा निर्माण करता येतील का, याकडे सुद्धा लक्ष द्या. तसंच या पर्यावरणाचा जो ऱ्हास चालू आहे, ट्रॅफिक खूप वाढल्याने जे पोल्युशन होतं आहे, जे प्रदूषण होतं आहे, या हवेच्या प्रदूषणामुळं आमच्या ज्येष्ठांमध्ये अस्थमासारखे रोग वाढत चालले आहेत. म्हणजेच आमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत या प्रदूषणामुळं. मग त्यामध्ये हे हवेचं प्रदूषण आहे, ध्वनी प्रदूषण आहे, यापासून आम्हाला ज्येष्ठांना काही आराम देता येईल का, अशी काही त्या ज्येष्ठांनी मतं प्रदर्शित केली. एकतर आता ज्येष्ठांचा हा आयुष्यमान वाढल्यामुळं समाजामध्ये त्यांची संख्या झपाट्याने वाढतीये, मग त्यांच्या अनुभवाचा उपयोग करून घ्या असंही त्यांचं म्हणणं आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ज्येष्ठांसाठी काहीतरी भरीव कार्यक्रम करा, काहीतरी अशी नियमावली करा की त्यांचं जगणं सुसह्य होईल. त्यांना मिळालेलं आयुष्य हे मला का मिळालं असा प्रश्न विचारत जगण्याची वेळ येऊ नये, इतकं त्यांच्या सुरक्षेकडं सुद्धा लक्ष द्या असंही काही ज्येष्ठांनी मत नोंदवलं. आता घरात एकटा दुकटा राहणारा ज्येष्ठ नागरिक, त्याच्या सुरक्षेचा प्रश्न नक्कीच निर्माण झाला आहे. कारण बेरोजगारी वाढल्यामुळं क्राईमसुद्धा वाढतोय समाजात, आणि क्राईम जेव्हा वाढतो तेव्हा सहज सावज म्हणून ज्येष्ठ नागरिकांच्या घरांना टार्गेट केलं जातं. म्हणजे नुकताच मी एक व्हिडिओ आपल्यासाठी अपलोड केला होता. एका विंग कमांडर रिटायर्ड एअरफोर्सच्या अधिकाऱ्याच्या घरी दरोडा पडला आहे, त्याविषयी मी बोललोच आहे. तर ही सुरक्षासुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. मग ज्येष्ठांना सुरक्षा पुरवण्यासाठी शासन कटिबद्ध नाही आहे का?
असे अनंत प्रश्न घेऊन ज्येष्ठांचा सर्वे केल्यानंतर जो अहवाल तयार झाला तो आत्ता आपल्या महाराष्ट्राच्या एका मंत्र्यापर्यंतसुद्धा तो अहवाल पोहोचला आहे. आता आपल्या त्या त्या गावाचा, त्या त्या राज्याचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुद्धा ज्येष्ठांच्या या बुद्धिमत्तेचा वापर करून घेता येतो. तसा काही वापर सुरू होतो का, असा एक आशेचा किरण माझ्या मनात निर्माण झाला आहे. काहीतरी नक्की चांगलं होईल. खेडेगावामध्ये अजूनही ही जी अडचण आहे ती ज्येष्ठांना तशी भेडसावत नाही, कारण खेडेगावामध्ये अजूनही एकत्र कुटुंब पद्धती आहे. शहरामध्ये ज्या लोकांना काही निवृत्ती वेतन मिळतंय त्यांचं जगणं थोडं तरी सुसह्य आहे, परंतु प्रायव्हेट सेक्टरमधनं सेवानिवृत्त झाली आहेत आणि जे काही होतं ते सगळं कौटुंबिक जबाबदाऱ्यांमध्ये संपलं आहे आणि मग मिळणारं निवृत्ती वेतन हे अतिशय तुटपुंजी रक्कम आहे. म्हणजे अक्षरशः मी पुण्यातल्या मोठमोठ्या प्रायव्हेट कंपनीतल्या काही ज्येष्ठांना मी स्वतः पण भेटलो आहे आणि त्यांच्या निवृत्तीवेतनाचा आकडा ऐकल्यावर मला पण शॉक बसला. थोडीफार जुजबी माहिती होती की इथे निवृत्तीवेतन कमी मिळतं, म्हणजे it is below 4000. आज तुम्ही विचार करा, ज्याच्याकडं काहीच नाही आणि जो पत्नीची जबाबदारी सांभाळतोय ज्येष्ठ नागरिक, ती पण ज्येष्ठ नागरिक आहे आणि कुणी दुसरं कमवणारं नाही आहे, मुलं बाळं लांब गेलेली आहेत, कोणी जबाबदारी स्वीकारायला तयार नाही, अशा ज्येष्ठांना दारिद्र्य रेषेखालच्या फॅसिलिटीज घेत एक नामुष्कीचं जगणं जगावं लागतं. आणि म्हणून काही लोकांनी गुप्तरित्या नाव न सांगण्याच्या अटीवर असंही बोलले की आम्हाला तर आता मरण आलेलं बरं असंच वाटतंय. म्हणजे इतक्या टोकापर्यंत हे ज्येष्ठ नागरिक विचार करू शकतात, हा एक आपल्या राष्ट्राचा पराभव असंच मी मानतो. ठीक आहे, I will not compare the Indian economy and Indian status with other status of other nations, कारण लोकसंख्येच्या बाबतीत आपण ही तुलना आपली जपानशी करूच शकत नाही, अमेरिकेशी करूच शकत नाही, कारण आपली लोकसंख्या खूप आहे. चायना आणि भारत ही अफाट लोकसंख्या असलेले दोन देश आहेत. त्यामुळं छोट्या राष्ट्रांनी जी काय राबवली धोरणं ती जशीच्या तशी आपल्या राष्ट्रांनी राबवली पाहिजेत असं समजणं, असा समज करून घेणं किंवा अशी इच्छा प्रदर्शित करणं हे खुळ्यासारखं आहे, हेही मला समजतंय. परंतु त्यातल्या त्यात आपण या ज्येष्ठांचा सन्मान कसा वाढवू शकतो याकडं आपल्या भारत देशाने नक्की लक्ष द्यावं असं मलाही आवर्जून वाटतं.
कारण पूर्वी 85 वर्षापेक्षा जास्त माणूस दिसला तर ते आश्चर्य वाटायचं. मध्यंतरी एक काळ असा गेला. पण आज 80 ते 90च्या घरात तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक दिसतील, जी आपल्या राष्ट्राची एक संपत्ती आहे आणि जी जबाबदारी आहे, अशा जाणीवेने त्यांच्या सुविधांसाठी नक्कीच प्रयत्न झाले पाहिजेत असं मलाही वाटतं. जर देवाने आयुष्य दिलं तर आपल्यालाही त्या उंबरठ्यापर्यंत जायचं आहे. 80 ते 90 या वयोगटात आपण सुद्धा पोहोचणार आहोत. आजच जर इतका ऱ्हास चालू आहे, आजच जर रस्त्यावर इतकी गर्दी आहे, तर उद्या अजून 10-20 वर्षांनी काय होईल? हा प्रश्न खूप मोठा प्रश्न म्हणून प्रत्येक राज्याने या प्रश्नाकडं नीट लक्ष दिलं पाहिजे. रस्त्यांमधून अशा काही सुविधा निर्माण केल्या पाहिजेत. स्वच्छतागृहांच्या बाबतीतसुद्धा थोडंसं जागरूकता आली पाहिजे. तीसुद्धा चांगली अद्ययावत असावीत. ज्येष्ठांना अगदी सुलभतेने तिथे जाता यावं. नुसताच सुलभ असा बोर्ड असून उपयोग नाही, सगळ्या सुविधा या अतिशय चांगल्या करण्याकडे कल असला पाहिजे. त्याच प्रमाणात एक नागरिक म्हणून अशा सुविधा ज्येष्ठांसाठी ज्या निर्माण झाल्या त्या टिकवण्याचा, त्या नीट वापरल्या जातात की नाही हे पाहणंसुद्धा आजच्या तरुणाईचं काम आहे. आजच्या तरुणाईला सुद्धा एक छोटासा संदेश आहे की एक ना एक दिन आपको भी वहाँ तक पहुँचना है. इसीलिए थोडंसं या तरुणाईनी सुद्धा या सगळ्या ज्येष्ठांशी सहकार्याच्या भावनेने जर वागलात तर मात्र आपल्या पूर्ण राज्यात, देशात आनंद निर्माण होणं हे काही फारसं कठीण नाही. राहता राहिली गोष्ट बाकीच्या या सोयी सुविधा, पर्यावरणाच्या बाबतीत, त्यांना होणारा ध्वनी प्रदूषणाच्या त्रासाच्या बाबतीत, या बाबतीत जी काही नियमावली आहे त्याला आपल्याला अजून थोडंफार कडक करता येईल. सामंजस्याने घेऊन उत्सवाच्या वेळेस जास्त धांगडधिंगा आवाज हा आपणच करायचा नाही आहे असं जर तरुणांनी ठरवलं आणि जर अशा सामंजस्याचं वातावरण निर्माण झालं, कायदे नियम तर बनतच राहतील, पण त्याचा भंग करणारेसुद्धा वाढत असतात. त्यामुळं याचा भंग होणार नाही हे आपल्याला तरुणांना लक्षात घ्यावं लागेल आणि ज्येष्ठांचा सन्मान हा प्रत्येकाने केला पाहिजे. तसाच या राज्यांनी आणि देशांनी अशी काही धोरणं अवलंबली पाहिजेत की जेणेकरून जितके म्हणून ज्येष्ठ नागरिक सध्या आहेत, उद्या येणार आहेत, यांचं सगळ्यांना जगणं सुसह्य आहे, जगावंसं वाटलं पाहिजे. या सोयीसुविधांच्या त्रासामुळे आता आम्हाला मरण आलेलं बरं असं पोटतिडकीनी, तिरस्काराने कोणत्याही ज्येष्ठाच्या मुखातून असे उद्गार बाहेर पडू नयेत, अशीच काहीतरी चांगली एक सुव्यवस्था असणं फार गरजेचं आहे असंच मला वाटतं. चला, थोड्याशा आशा धरूयात की आपण 80-85चे होईपर्यंत सगळं वातावरण छान होईल, सुंदर होईल.
हवेचं प्रदूषण कमी झालेलं असेल, पेट्रोल डिझेलची वाहनं बंद झालेली असतील, त्यामुळं नक्कीच थोडंसं जगणं सुसह्य होईल अशा आशा अपेक्षा धरण्यास हरकत नाही. जे आज ज्येष्ठ नागरिक म्हणून वावरत आहेत त्यांना आरोग्यसंपन्नता लाभो, त्यांना जास्तीत जास्त चांगलं आयुष्य मिळो, याच शुभेच्छा अर्पित करतो आणि या एका ज्येष्ठांसाठी बनवलेल्या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा पुन्हा प्रत्येक ज्येष्ठ नागरिक ही राष्ट्राची संपत्ती आहे आणि त्याचा उपयोग, त्यांच्या बुद्धिमत्तेचा उपयोग या शासनाने सुद्धा करून घ्यावा हीच विनंती करून इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.